बदलापूर येथील चिमुकल्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने तोंडाला काळी पट्टी लावून निषेध व्यक्त करण्यात आला.
ठाणे जिल्ह्यातील बदलापूर इथं एका शाळेमध्ये चिमुकल्या विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ शनिवारी राज्यभरात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. परंतु उच्च न्यायालयानं महाराष्ट्र बंद करू नये असा आदेश दिल्यानंतर केवळ एक तास निषेध आंदोलन करण्याचं ठरवण्यात आलं. त्यानुसार सोलापुरात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर तब्बल एक तास तोंडाला काळ्या फिती लावून निशब्द आंदोलन करण्यात आलं. एका तासानंतर या घटनेच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन महायुतीच्या सरकारनं राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. दरम्यान यावेळी कुल जमात ए तंजीम संघटनेच्या वतीनं या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला. या प्रसंगी माजी महापौर आरिफ शेख, मौलाना ताहिर बेग मोहम्मदी, मतीन बागवान यांची उपस्थिती होती. दरम्यान माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी बदलापूर घटनेचा तीव्र शब्दात निषेध करताना या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली.
राज्य सरकारमधले जे मंत्री आहेत ते शंड आहेत. खरं तर त्या ज्या नरहरी केलं त्याला लगेच तुम्ही बघा तेलंगणामध्ये त्या लोकांना गोळ्या घालण्यात आल्या. आज मुली सुरक्षित नाहीत. 4 वर्षाच्या मुली शाळेवर आज गेल्यानंतर असा गुन्हा घडतोय तर महाराष्ट्रभर भीतीदायक वातावरण झालंय. आज आमच्या मुली, आमच्या बहिणी रस्त्यावर जायचं का नाही, कॉलेजला जायचं का नाही, शाळेला सोडायचं का नाही, अशी परिस्थिती ह्या सरकारवर आज कुणाचा विश्वास राहिला नाही. म्हणून सर्व पक्ष आज या ठिकाणी रस्त्यावर उतरले.
कलकत्त्यापासून बदलापूर केवळ एकच चर्चा आहे, सुप्रीम कोर्टाला बोलावं लागलं. 30 वर्षापासून महिलावर होणारा अन्याय असं मी कधी पाहिलं नाही सुप्रीम कोर्टाच्या सामने. म्हणून आम्ही ठरवलं या वेळेला आता सरकारचा राजीनामा मागून आम्हाला वेळ घालवायचं नाही. जनतेला आता जागृत करायचं आहे. जनतेला आम्ही सांगितलेलं आहे, यांची सत्तेची खुर्ची काढून घ्या आणि महाराष्ट्र असं उभं करू, छत्रपती शिवराया भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या स्वप्नातलं महाराष्ट्र घडवल्याशिवाय राहणार नाही.
कोर्टाला एवढा वेळ कसा मिळाला की आमचा हे करू नका, आंदोलन करू नका म्हणून सांगितलं. तेवढी वेळ ज्या ते पोलीस स्टेशनमध्ये 10 तास ती महिला बसली, त्यांनी ते का विचारलं नाही त्या हायकोर्टाने त्यांना, पोलिसांना की तुम्ही एवढे तास का घालवले, त्याचं जर एक्सप्लेनेशन विचारलं असतं तर ह्या सरकारला चपरा पडले असते असं मला वाटतंय. हा निषेध आम्ही ज्या पद्धतीने नोंदवला आहे तो एकदा अयोग्य आहे आणि यापुढे आमच्या महिला काही खरं थांबणार नाहीत आणि यापुढे या सरकारला खाली खेचण्यासाठी आम्ही वाटत ते करू. आम्ही सगळे एकत्र काम करतोय आणि ह्या आमच्या संघटित कार्यशक्तीला कुणी रोखू शकत नाही.
कारण आपण बघतोय की ज्या महिला माता भगिनी आमच्या ज्या आई वडील आहेत त्या मुलींचे काय हाल आहेत, त्या मुलीचं जीवन पुढचं कसं आहे, हा सगळा विचार केला तर अंगाचा थरकाप होतो, अंगावर काटा येतो. आणि खरोखरच आमची संवेदनशीलता आम्ही हरवून चाललोय का, हरवून बसलोय का, अशी स्थिती महाराष्ट्रात निर्माण होईल. राज्यकर्त्यांना जरा सुद्धा म्हणजे मला नाही आबरू आणि मी कुणाला घाबरू अशी अवस्था या राज्यकर्त्यांची आहे. मी सांगते की तर ताबडतोब राजीनामा द्या आणि या मुलींना न्याय द्या. तुमची खुर्ची सोडा. पहिल्यांदा खुर्चीसाठी चिटकून बसताय, 1500 रुपये देताय महिलांना, महिलांना 1500 रुपये नकोय, लाडकी बहीण योजना नकोय, लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या ही मागणी करते.
या आंदोलनात माजी आमदार दिलीप माने, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, अजय दासरी, बाबा मिस्त्री, सुदीप चाकोते, उदय चाकोते, राष्ट्रवादीच्या शहराध्यक्षा सुनीता रोटे, गणेश वानकर, दत्तापंत वानकर, डॉक्टर गोवर्धन सुंचू, विनोद भोसले, गणेश डोंगरे, सुशील बनपट्टे, अंबादास करगुळे, शिवसेना उपनेत्या अस्मिता गायकवाड, काँग्रेसचे महादेव कोगनुरे, माजी महापौर मनोहर सपाटे, काँग्रेसचे अशोक निंबर्गी, माकपचे MS Shaikh, Ashok Devkate, Maqbool Moholkar, Sandhya Kale, Pramod Gaikwad, Pratap Chavan, Alka Rathod, Poonam Bansode, माकपचे अनिल वासम यांच्यासह चारही पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.